सोशल मीडियासह गावागावात होणाऱ्या यात्रा जत्रांमध्ये देखील नृत्यांगना गौतमी पाटीलच्या डान्स शोला मोठी मागणी वाढली आहे. आपल्या वेगळ्या अदाकारीने व कार्यक्रमाला होणाऱ्या रसिक प्रेक्षकांच्या अलोट गर्दीमुळे गौतमीच्या कार्यक्रमात अनेकदा गोंधळ होताना आपण पाहिलाय. काही मराठी चित्रपट व नाटकांमधून भूमिका साकारलेल्या नृत्यांगना स्मृती बडदे व ऐश्वर्या बडदे यांनी गौतमी पाटीलवर टीका केली आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे नुकत्याच झालेल्या शिवाईदेवीच्या यात्रेतील कार्यक्रमप्रसंगी त्या आपला आवाजशी बोलत होत्या. एखाद्या गावात आदल्या दिवशी गौतमी पाटीलने केलेल्या डीजे डान्स शोनंतर जेव्हा आमचा कार्यक्रम असतो तेव्हा तेथील प्रेक्षकांची अपेक्षा काही वेगळीच असते. तुम्ही सुद्धा गौतमीसारखेच कपडे घालावेत आणि अश्लील हावभाव करावेत अशी अपेक्षा प्रेक्षकांची असते आणि तसे आम्ही नाही केले तर त्याचा मात्र आम्हाला त्रास सहन करावा लागला असल्याचे स्मृती व ऐश्वर्या बडदे यांनी सांगितले. आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी स्मृती व ऐश्वर्या बडदे यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या जुन्नर भूमीमध्ये एक दिग्गज कलाकार आलेत की जे अभिनय क्षेत्रामध्ये सुद्धा, चित्रपट क्षेत्रामध्ये सुद्धा अभिनय करतात. त्यानंतर लावणी क्षेत्रामध्ये आणि डान्स परफॉर्मन्सच्या बाबतीत यांचं नाव खूप अग्रक्रमाने घेतलं जातं. त्या म्हणजे स्मृती बडदे आणि ऐश्वर्या बडदे या दोन्ही भगिनींचं मी प्रथमतः या जुन्नर तालुक्यामध्ये आपलं स्वागत करतो. आपण खरं तर या कलाक्षेत्रात आहात, किती वर्षापासूनचा आपला हा प्रवास आहे आणि काय सांगाल त्याबाबत?
अ, नमस्कार, मी स्मृती माधुरी तुकाराम बडदे. अ, गेली पंधरा वर्ष आम्ही दोघी बहिणी अ, लावणी क्षेत्रामध्ये कलारत आहोत आणि गेली पंधरा वर्ष आम्ही अ, महाराष्ट्राची परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय लावणीच्या माध्यमातून आणि खूप छान वाटतं की आपल्याला आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा, म्हणजे सगळ्याच कलाकारांना हे नाही मिळत, नशीब नाही मिळत सगळ्यांचं, पण देवाच्या कृपेने, आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने की गेली पंधरा वर्ष माझी आई अ, आमच्या पाठीमागे उभी आहे, माझे वडील आमच्या पाठीमागे उभे आहेत. त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत अ, आहोत, रंगभूमी मातेवरती टिकून आहोत अगदी छानपैकी आणि खूप छान तुमच्या आशीर्वादाने वगैरे मस्त आमचं चालू आहे, छान प्रोग्राम चालू आहेत आणि छान वाटतं आम्हाला.
नक्कीच तुम्ही म्हणावंच की <clears throat> Madhuri Badade आपल्या आई आहेत आणि एक महिला म्हणून त्या या तुमच्या बॅनरचा एक निर्मात्या येतात, कारण कुठल्याही गोष्टीला त्या फेस करतायत, तर कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
प्रथमतः माझं सगळ्यांना नमस्कार. मी ऐश्वर्या माधुरी तुकाराम बडदे. जसं की माझ्या मोठ्या बहिणीने लावणी क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि तिला बघून मला असं वाटलं की आपण ही लावणी करावी आणि माझा पहिल्यापासूनच आदर्श माझी मोठी बहीण राहिलेली आहे. खरं तर एक स्त्री म्हणून माझी आई आमच्या नेहमी पाठी राहिली आहे आणि लावणी क्षेत्रामध्ये आम्हाला ज्यावेळेस पदार्पण केलं त्यावेळेस बऱ्याच जणांचं असं आलं होतं की अरे लावणीसाठी मुलींना का तुम्ही पाठवताय. आमचं बॅकग्राऊंड मराठा आणि देशमुख असल्या कारणानं आम्हाला लावणी क्षेत्रामध्ये उतरण्याची परवानगीच नव्हती. पण माझ्या आईची एक जिद्द जिद्द होती आणि तिचं एक स्वप्न होतं की माझ्या मुलींनी महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची संस्कृती जपावी आणि त्याच्यातूनच नाव कमवावं असं तिचं स्वप्न होतं आणि तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज दोघी इथे उभे आहोत.
आपण अनेक व्यासपीठांवर, अनेक स्टेजवर, अनेक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा सिटीमध्ये आपण परफॉर्मन्स केलेला आहे. असा कुठला अनुभव आहे चांगला की त्याबद्दल तुम्ही सांगू शकाल?
हां, तसं बघायला गेलं ना तर खूप छान अनुभव आहे की ज्यावेळेस आम्हाला ह्या गोष्टीचा खूप अभिमान आहे सांगण्यासाठी की ज्या ठिकाणी महिलांसाठी कार्यक्रम ठेवायचा असतो त्यावेळेस सगळ्यांच्या तोंडामध्ये, सगळ्यां महिलांच्या तोंडामध्ये असं असतं की बाबा नाही करते तुम्हा मुजरा, म्हणजे ऐश्वर्या बडदे, स्मृती बडदे, माधुरी बडदे निर्मित हा जो काही कार्यक्रम आहे ना तर तो ठेवूया आपण. आणि त्या ठिकाणी जेव्हा महिला आपल्याला येऊन प्रोत्साहन देतात की बाबा अरे नाही खूप छान कार्यक्रम झाला. खरं तर एखादी महिला एका महिलेला प्रोत्साहन देते सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट हीच असते. पण शोमध्ये ज्या वेळेस आम्ही परफॉर्म करतो आणि त्याच्यानंतर बॅकस्टेजला येऊन जेव्हा महिला भेटतात आपल्याला आणि सांगतात की म्हणजे खरंच तुम्ही आमच्या गावाचं नाव मोठं केलं, आमच्या तालुक्याचं नाव मोठं केलं, जिल्ह्याचं नाव मोठं केलं, मला याच्यापेक्षा मोठी काही पोचपावती असू शकते असं मला तर अजिबात नाही वाटत.
नाट्य आणि चित्रपट क्षेत्रात आपण पदार्पण म्हणजे केलेलंच आहे, परंतु हा प्रवास तुमचा सुरू आहे. आतापर्यंत किती नाटकांमध्ये आपण काम केले आणि चित्रपटांमध्ये किती?
तसं माझं सगळ्यात पहिला मूवी सासूच्या घरात जावयाची वरात, त्याच्यानंतर सदा उचापती, शर्यत, त्याच्यानंतर ती नाटकं मी करतीये, सुंदरा मनात भरली, लवंगी मिरची कोल्हापूरची आणि हौस माझी पोरगी.
हे सर्व तमाशा प्रधान आहेत नाटकं की
नाही नाही नाही, एक फक्त लोकनाट्य आहे, दोन लोकनाट्य आहे संतोष सरांची, संतोष पवार लिखित दिग्दर्शित, सुंदरा मनात भरली आणि लवंगी मिरची कोल्हापूर.
चित्रपटाच्या बाबतीत अजून काही ऑफर आहेत किंवा काय?
आहेत, चालू आहेत प्रयत्न, दोन प्रोग्रेसमध्ये आहेत, बघूया.
ऐश्वर्या, काय सांगशील, तुझे चित्रपट किती, आगामी कोणते चित्रपट आहे आणि नाटक कसले?
मी आतापर्यंत चार चित्रपट केलेले आहेत, त्यातला तलाव रिलीज झाला आणि एक मावशी चित्रपट आणि bus number one zero eight zero जो अपकमिंग मूवी आहे आणि मावशी चित्रपटाला आमच्या आतापर्यंत दहा अवॉर्ड्स मिळालेले आहेत, सो तोही रिलीजवरती आहे सध्या.
नाटकात काय?
नाटकामध्ये मी संतोष पवार सरांचंच नाटक केलं होतं, जिम पोरी जिम केलं होतं, पण त्याला फार वर्ष झाली. त्यानंतर माझं मोस्टली आता चित्रपट आणि लावणीचे कार्यक्रम यामध्येच आहे आणि एक सन मराठी कलर्स मराठीवरती माझे रियालिटी शो झाले होते.
अकलूज लावणी महोत्सव सुद्धा एक चमकदार तू कामगिरी केलेली आहे, काय सांगशील त्या महोत्सवाबाबत?
खरं तर लावणी काय आहे किंवा लावणी कशी करावी, लावणी रसिक प्रेक्षकांपर्यंत कशी पोहोचवावी हे मी अकलूजमधून शिकले. मी खरंच खूप मनापासून धन्यवाद देते चंद्रकांत नाना कुंभार यांचं आणि वैशालीताई जाधव की त्यांना बघितलं आणि त्यांनी मला रेकमेंड केलं होतं की तू अकलूज कॉम्पिटिशन कर. मला अकलूजबद्दल खरंच काहीच माहिती नव्हतं, पण अकलूज केल्यानंतर येणाऱ्या पिढीला किंवा माझ्यापर्यंत जी पिढी होती त्यांना ही लावणी काय करावी किंवा लावणी कशी सादरीकरण करावं हे मला अकलूज बघून कळालं.
मुंबई माऊली पोलीस अधिकारी सन्माननीय मंदाजी गवळे साहेब यांच्या शुभ हस्ते पालखी मिरवणुकीचं शुभारंभ करण्यात आला आणि या पालखी मिरवणुकीमध्ये जुन्नर शहरातील सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन अतिशय भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक आपण या ठिकाणी आयोजित केली होती.
आणि आम्ही अकलूज कॉम्पिटिशन करत असताना कधी अशी अपेक्षा नाही ठेवली की नंबर वगैरे येईल, आपण शिकायला भरपूर मिळालं. मग मी दोन हजार तेरापासून कॉम्पिटिशन करत आले, दोन हजार चौदापासून मी नंबरात आले, दोन हजार सोळापासून आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालं, उत्कृष्ट अदाकारा मिळालं दोन हजार सोळा, सतरा आणि अठरा.
त्या जुन्नरकरांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. मी जुन्नर शहरवासियांचे शिवाजी यात्रा कमिटीच्या वतीने आभार मानतो आणि आज या दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम आपण
आणि आता बघू अकलूजसाठी मी पुन्हा एकदा सांगेन की व्यावसायिक जे आहे कार्यक्रम त्यांच्यासाठी पुन्हा एकदा अकलूजकरांनी आमच्यासाठी कॉम्पिटिशन भरवावं.
आयोजित करण्यात आलेला आहे,
नक्कीच अकलूजकर त्या उत्सुक असतील असे आपण अ, अपेक्षा बाळगूया. अकलूजवरून विषय निघाला, कारण अकलूजला देखील अकलूजच्याच लावणी महोत्सवात आज जी गौतमी पाटील आहे ती आज खूप साऱ्या तिला देखील तिचे पण फॅन फॉलोअर्स खूप झालेले आहेत.
लावण्यांचा कार्यक्रम ऐश्वर्याताई आणि स्मृतीताई बडदे एक दर्जेदार असा लावण्यांचा कार्यक्रम
काय सांगशील, गौतमीला चांगले हिट्स भेटतायत किंवा ती ट्रोल होती वारंवार, त्याबद्दल काय सांगशील?
मुंबई या ठिकाणावर आपण आयोजित आयोजित केलेला आहे.
ट्रोल साहजिक ट्रोल साहजिकच होणार, कारण गौतमी पाटील ही मुळात लावणी डान्सर नाहीये, त्यामुळे तिने हा लावणीचा टॅग हा काढून टाकावा.
अतिशय चांगल्या प्रकारचा लावण्याचा कार्यक्रम. प्रेक्षक वर्गांना विनंती आहे की आपण अतिशय दर्जेदार अशा कार्यक्रमाचं शांतता राखून त्याचा आस्वाद घ्यावा अशी यात्रा कमिटीच्या वतीने विनंती.
कदाचित तिने माझ्या ऐकण्यात असं आलेलं आहे की तिने स्वतः सांगितलं की मी ती लावणी डान्सर नाही, ती डीजे शोज वगैरे काही आहे ते करते. त्यामुळे मला हे सांगणं आहे की तिला जे कोणी लावणी सम्राज्ञी किंवा लावणीसाठी तिला जर कोणी असं बोलत असेल तर मुळात ती लावणी डान्सर नाही आहे.
त्याचप्रमाणे आजचा जो आज कार्यक्रम आपण सुरुवात करणार आहोत, या कार्यक्रमासाठी आजचे प्रमुख पाहुणे म्हणून जुन्नर शहर डॉक्टर असोसिएशन, त्यामध्ये डॉक्टर अजित वनवलकर साहेब, त्याचप्रमाणे
अगदीच तिच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम्स आज आम्हाला फेस करावे लागतात, कारण आम्ही जिथे जातो तिथे मोस्टली असं होतं, काल वर्षापर्यंत आम्हाला असं टेन्शन नव्हतं की हा लावणीचा कार्यक्रम आहे, आमचा ऐंशी टक्के आमच्या लावणीचा डान्स व्हायचंय आणि ट्वेंटी पर्सेंट फक्त लोकगीत एक मुलांसाठी वगैरे व्हायचंय.
डॉक्टर मुकेश खोत sir, doctor Akshay Shewale sir आणि डॉक्टर प्रशांत सुंगोटे सर. आपल्या सर्वांचं या ठिकाणी शिवाजी यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
पण आता लोकांची रिक्वायरमेंट अशी असते की नाही बाबा तुम्हाला सगळे डीजे गाणी लावा आणि लावण्या नाही बघायच्यात.
त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाच्या अध्यक्षा
अरे जर तुम्ही लावणीच बघितली नाही, आपली महाराष्ट्राची परंपरा लोककला ही जर तुम्ही मोठ्या मुलींनी जर सांभाळली नाही तर येणाऱ्या पिढीला लावणी हा काय आहे किंवा लोककला काय आहे, संस्कृती काय आहे हे समजणार नाहीये.
अलकाताई फुलपगार, त्याचप्रमाणे तुळजा भवानी प्रतिष्ठानच्या उज्ज्वलाताई शेवाळे, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
तर गौतमीपेक्षा मी अशा लोकांना जास्त म्हणेन की ते तिला सपोर्ट करतायत किंवा जे अशा गाण्यांना किंवा अशा सादरीकरणाला सपोर्ट करतात, तर त्यांनी ह्या गोष्टींचा निषेध करावा आणि अशा गोष्टींना सपोर्ट करू नये.
आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं आपण सुरुवात करणार आहोत.
कारण तुमच्याच घरामधली जेव्हा पिढी मोठी होईल त्यावेळेस तुम्ही त्यांना आदर्श म्हणून काय दाखवाल. आमच्यासमोर आदर्श आमच्या मोठ्या बहिणी सुरेखाताई पुणेकर, सीमाताई कोटे नारायणगावकर, परत विठाबाई नारायणगावकर, ह्या सगळ्यांनी आम्ही ह्या सगळ्यांनी आम्ही आदर्श डोळ्यांसमोर ठेवलेले आहेत.
त्याचप्रमाणे माजी नगरसेविका वैष्णवीताई कदम, वैष्णवीताई शंकर गायकवाड, अलकाताई फुलपगार माजी उपनगराध्यक्ष, जितेंद्रताई माजी नगरसेविका,
परत मेघा गाडगे आहे जे आता सुद्धा लावणी सादरीकरण करतात. आमच्या डोळ्यांसमोर हे आदर्श आहेत, त्यामुळे आम्ही लावणी शिकलो. येणाऱ्या पिढीला आदर्श काय आहे?
त्याचप्रमाणे रंजिताताई गोसावी, उर्मिलाताई तांबेळे, दक्षता कमिटीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
जर ह्यांनी कार्यक्रम बंद झाले तर त्यांच्या पिढीसाठी आदर्श नाही. तर मला असं वाटतं की ही लोककला आपली नाहीये, जी युपी साईडनं आलेली आहे ती तिकडेच परतावं आणि आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे तीच फॉलो करावी.
नक्कीच आपण सांगितलं की महाराष्ट्राची संस्कृती या ठिकाणी आली पाहिजे. तू कसं पाहतेस या विषयाला?
ॲक्च्युली कोणत्या कलाकाराला आमचा विरोध नाही आहे, कारण की आम्ही पण कलाकार आहोत आणि स्पेशली आम्हाला अभिमानाने आम्ही गर्वाने सांगतो की आम्ही लावणी कलावंत आहोत. त्याच्यामुळे गौतमी पाटील असू दे किंवा अजून सो कॉल्ड कुणीही डान्सर्स असू दे, त्यांना आमचा विरोध नाही आहे. पण आमचा विरोध कशाला आहे की लावणीच्या नावाखाली जे काही परफॉर्म केले जातात ना त्याला आमचा विरोध आहे. का विरोध आहे? तर कारण ह्या गोष्टी आम्हाला पण फेस कराव्या लागतात. कारण की लावणी म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात असतं की एक नखाच्या पाया पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत एक स्त्री पूर्णपणे झाकलेली असते. आणि आपण जे गौतमी पाटील ज्या प्रकारे बघतोय ते काही मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे लोकांचा दृष्टिकोन असा झाला आहे की आदल्या दिवशी जर गौतमी पाटीलचा तिथे शो होऊन गेलेला आहे तर दुसऱ्या दिवशी पण आमच्याकडून तेच एक्सपेक्ट केलं जातं की तुम्ही तसाच परफॉर्म करा, तुम्ही तसेच कपडे घाला, तुम्ही त्याच प्रकारचे हावभाव करा. तर ते आमच्याने शक्य नाही होणार आहे, कारण की मुळात लावणी ही ती नाहीच आहे की जे प्रेझेंट केलं जात आहे. तुम्ही लावणीचा टॅग काढून टाका, त्याच्यानंतर तुम्ही जे काही करता हे तुमची पर्सनल लाईफ आहे, त्याच्यामध्ये आम्ही इंटरफेअर करणं किंवा आम्ही बोलणं हे चुकीचं आहे. पण जिथे लावणी येते, कारण की आम्ही लावणी कलावंत आहोत, आमच्या एवढा तीस जणांचा ग्रुप आहे की जे तिथे आम्ही लावणी प्रेझेंट करतो. त्याच्यामुळे हे आम्हालाच नाही, अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कलावंतांना ही गोष्ट फेस करावी लागलेली आहे की तुम्ही अशा पद्धतीने करा, तुम्ही तसं, म्हणजे वल्गॅरिटी आपण थोडक्यात म्हणू शकतो. आता हे सगळ्यांकडेच आहे, जग जाहीर झालेलं आहे, त्याच्यामुळे बोलायला ह्याच्यावरती काही हरकत नाहीये. लोक करायला घाबरत नाहीत, मग आपण बोलायला का घाबरावं? त्याच्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांनाच, त्या कलाकारांना, की लावणीचा टॅग काढून टाका, त्याच्यानंतर तुम्ही हिंदी आयटम सॉन्ग करा, हिंदी गाणी करा, त्याच्यामध्ये आमचं काहीच म्हणणं नाही, कारण की तुमच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम येतो आणि तो प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागतो, की जी खूप म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे.
नक्कीच. आता जाता जाता आपण तुमच्या चाहत्यांना किंवा लावणीचे चाहते आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
खरं तर म्हणजे आम्ही खूप नशीबवान आहोत दोघी बहिणी की आम्हाला लावणीचे चाहते मिळाले खरं बघायला गेलं, कारण की कोणताही कलाकार कोणत्याही चाहत्याच्या व्यतिरिक्त पुढे नाही जाऊ शकत. जोपर्यंत तुमचं प्रेम आम्हाला नाही मिळत ना तोपर्यंत कोणताही कलाकार पूर्ण नाही होत. आणि देवाच्या कृपेने, आमच्या आई वडिलांच्या कृपेने, आमची कलेच्या बाबतीमध्ये जे काही निस्सीम प्रेम आहे ना त्याच्या कृपेने आम्हाला खूप चांगले चाहते मिळालेले आहेत. तुमच्यामुळे आम्ही इथे उभे आहोत आणि आम्ही तुमच्याकडून हीच अपेक्षा करतो की लावणीसाठी असंच भरभरून प्रेम द्या आणि आपली ही लावणी आम्ही जितके पुढे नाही घेऊन जाऊ शकत ना तेवढे तुम्ही घेऊन जाऊ शकता, हे तुमच्या हातामध्ये. कारण की तुम्ही जर लावणी बघायचं ठरवलं तर तुम्ही लावणीच बघणार आणि त्या पद्धतीने आतापर्यंत आम्हाला तुमच्यामुळे खूप छान प्रयोग करायची संधी मिळाली आहे, खूप छान ठिकाणी परफॉर्म करायची संधी मिळाली आणि तुम्ही भरभरून दिलेल्या प्रेमामुळे आज आम्ही इथे आहोत. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की आता जशी तुम्हाला ऐश्वर्या म्हणाली की तिने मला बघून पुढे गेलेली आहे किंवा मला बघून ती लावणी, अगदी उलट आहे. आत्ताची सिच्युएशन अशी आहे की मी तिला बघून करते, कारण की आज तिने तिच्या आयुष्यामध्ये एवढ्या गोष्टी उंचीवरती नेऊन ठेवलेल्या आहेत आणि मला खूप ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की आज तिच्या एवढ्या कमी वयामध्ये आज ती स्वतः लावणी जगते. एवढ्या कमी वयामध्ये तिने स्व- लावणी रिप्रेझेंट केलेली आहे. एवढ्या कमी वयामध्ये अकलूज सारख्या ठिकाणी उत्कृष्ट अदाकारा किंवा फर्स्ट फर्स्ट प्राईज मिळणं ही मोठी, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आमच्यासाठी तरी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की ते प्लॅटफॉर्म लावणीसाठी खूप मोठं आहे. त्याच्यामुळे माझ्या खूप शुभेच्छा तिच्या पाठीमागे आहेत आणि इथून पुढेही तिच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे जे मी अजूनही शिकतेय, इथून पुढेही शिकेन आणि असंच आमच्या दोघींचं प्रेम राहील. आणि खरंच लावणी बघावी, करावी, शिकावी ना तर अं, माझ्यापेक्षा जास्त तिच्याकडून.
नक्कीच हा तुमच्या मो- मनाचा मोठेपणा आहे असं म्हणावं लागेल.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि अ, या महाराष्ट्राची लोककला जपावी किंवा ही संस्कृती जपावी, ही लोककला खऱ्या अर्थाने पुढे जावी, अ, काही अडथळे न येता ही लोककला पुढे जाऊन एक चांगल्या उंचीवर जावी अशीच तुमची अपेक्षा आहे या ठिकाणी.
येस येस येस
नक्कीच आपल्या पुढील वाटचालीसाठी मी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो.
नक्की, thank you.
Cameraman नीरजसह मी किरण वाघे, आपला आवाज, जुन्नर.